निंबोडीमध्ये दोन फेब्रुवारी रोजी वनराई व एशियन पेंट यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामपंचायतमध्ये मेळावा संपन्न. खंडाळा तालुक्यातील पाडळी व फलटण तालुक्यातील सालपे येथील पाझर तलावातील गाळ काढण्याचे काम वनराई व एशियन पेंट यांच्या संयुक्त विद्यमाने अंतिम टप्प्यात आल्याने दोन फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता ग्रामपंचायत निंबोडी येथे वनराईचे श्री रवींद्र धारिया यांच्या अध्यक्षतेखाली खंडाळ्याचे नायब तहसीलदार मोरे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. त्यावेळी विविध वक्त्यांची मार्गदर्शनपर भाषणे करण्यात आली. कार्यक्रमास लोणंद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, एशियन पेंटचे महेश बावस्कर, सरपंच सोपानराव शेळके, भाऊसाहेब शेळके, बाळासो शेळके, आबासो शेळके, अमित शेळके, सीताराम शेळके, सालप्याचे सरपंच दादासो कोळपे व आदी ग्रामस्थ, विविध गावचे सरपंच, पदाधिकारी, मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. Khabar gavakdchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
मी आज आपल्या सर्वांचं मनापासून असं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी आपल्या वनराईचे अध्यक्ष म्हणजे जे आहेत रवींद्रजी धारिया साहेब यांचं मी सरपंचांना विनंती करतो.
न भूष्यतो ना भविष्यतो अशी जी कामं आज जी काम झाले, इथून पाठीमाग आपण पानमाळा डॅमचं केलं. त्या पानमाळा डॅमची आज अशी परिस्थिती होती की आज घडीला तिथं माणसांना नाही, जनावरांना नाही, चिमणीला सुद्धा प्या पाणी नसतं राहिलं तेवढ्या त्या पट्ट्यात. पण आज बी ती धरण माझ्या माहितीप्रमाणे तीस टक्के त्याच्यात पाणी आहे. आज तीस टक्के पाणी खालच्या विहिरी अजून बी आठ तास लाईट आल्या असल्यानंतर नाना विहिरींचं पाणी निघत नाही. म्हणजे ही एशियन पेंट आणि वनराईचे पुण्य आहे. आणि आमच्या म्हणजे समजा ग्रामपंचायत असेल, पण खास करून आम्ही नऊ जण बॉडी, आमच्या नऊ जणांच्या कारकिर्दीला एक तुम्ही पांडुरंग लाभल्यागत झालंय. म्हणजे कसं झालं की मोठी लय आमच्या कारकिर्दीत ही दोन मोठी, आता ही जी आहे ना ही हिथून मोर आता समजा पाच सहा पाच सहा वर्षाची पोर आहे, त्यांना कळतंय वा इथं कोण येतंय कोण काम करतंय. ती म्हातारी होस्तोवर ही आमची पिढ्यान पिढ्या आणि ती बी मोरच्या पिढीला सांगणार आहे.
जे काही
या उपाययोजनांमार्फत जे काम चालणार आहे त्याच्यासाठी त्यांना मदत करा. ह्याच्यामध्ये कसलाही आर्थिक फायदा वगैरे काही नसतो. सर्वांनी मिळून जर काम करून घेतलं तर नक्कीच आणखीन योजना येतील. बऱ्याच वेळा कसा औद्योगिक विकास होण्यासाठी किंवा इतर कोणत्याही शासकीय योजना राबवण्यासाठी पहिले ते गावातील बॅकग्राऊंड बघितलं जातं, त्या गावातील परिस्थिती कशी आहे याचा अभ्यास केला जातो. आता एशियन पेंटसारखी एवढी मोठी कंपनी आहे, ती जर इथे येऊन काम करते आणि इतक्या दिवस चांगलं काम केलेलं आहे, त्यामागे त्यांनी पहिल्यांदा तुमचा अभ्यास केला असेल, गावामध्ये काम होईल की नाही होईल. त्याच्यामुळे गावामध्ये शांतता राखणं हे देखील आपलं काम आहे. जर शांतता राखली तर शंभर टक्के आपला विकास होईल. यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तर बऱ्याच वेळा सी एस आर फंडाबाबत दोन मागण्या यापूर्वी आलेल्याच आहेत, त्याच्यामुळे आता आम्ही पण काही मागणी करावं की नाही करावं हा मोठा प्रश्न आहे. पण जर शक्यच झालं, एशियन पेंट कंपनीचे पदाधिकारी यांना माझी विनंती असेल की लोणंद पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील जी बॉर्डरवरील गावं आहेत त्या ठिकाणी चांगल्या प्रतीचे जर कॅमेरे आपल्या सी एस आर फंडातून लावता आले तर नक्कीच त्याचा डिटेक्शनसाठी तसेच लोकांच्या संरक्षणासाठी इतर अडीअडचणीसाठी नक्कीच उपयोग होईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ऐकत आलोय आणि तुम्ही पण ऐकलं असेल, पण निंबोडी या गावाच्या माध्यमातून किंवा निंबोडी या गावामध्ये ॲक्च्युअल वनराई संस्था काय करते हे आज आपण पाहिलेलं आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती आहे, मगाशी कोणतरी बोललं की बाळासाहेब तुम्हीच सांगितलं की एका शेतकऱ्याला स्वतःची जर शेती तयार करायची असेल तर त्याला तहसीलला येऊन रॉयल्टी भरणे, गाडी शोधणे, त्याला डिझेल भरणे, त्याला किती खर्च येतो. आणि सरपंचांनी सांगितलं की किती दोनशे एकर जमीन आपण या माध्यमातून तयार केलेली आहे. तर तुम्ही विचार करा की किती मोठ्या प्रमाणात हे काम झालेलं आहे आपलं.
बघायला लगेच.
हां, तुम्ही सगळ्या गावांनी मिळून तुमच्या प्रयत्नामुळे हे काम झालेलं आहे आणि वनराई संस्था आणि एशियन पेंटच्या माध्यमातून हे काम झालेलं आहे. तर माझी तुम्हाला एकच विनंती आहे की खंडाळा तालुक्यामध्ये फार मोठमोठ्या कंपन्या आहेत. एशियन पेंट आता त्याचं एक उदाहरण आपण बघितलं, फार आणखी मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत. तुम्ही आता हे एक काम झालं, असेच इतर काही काम आहेत, जसं तोंडल गावामध्ये मला वाटतं डेटवायलर कंपनीने सत्तर लाख रुपये तिथं शाळेला दिलेले आहेत. फार सुंदर शाळा तिथं त्यांनी तयार केलेली आहे, डिजिटल क्लासरूम जे म्हणतो आम्ही. तर आपल्या ज्या काही कल्पना आहेत इतर, जसं आता तलावाचं खोलीकरण केलं आणि शेती.
आपण जे तीस गावांमध्ये पाण्याचं काम, जास्त गाव चाळीस गाव बेचाळीस गावांमध्ये जे पाण्याचं काम केलंय, तिथे जवळजवळ आठ लक्ष एम क्यू किंवा त्याहूनही अधिक जलसशक्तमध्ये झालेले पाच लक्ष सहा लक्ष आणि त्याच्यावर बाकीचे जे बंधारे केलेले आहेत आपण, सी एन बी केलेले आहेत, अर्धन डॅम रिपेअर केलेले आहेत. अगदी घाडगेवाडी कर्नवडीपासून आतीत आहे, एंड आहे, ओके, आतीत ते निंबोडी आणि ते साळप्यापर्यंत ह्या संपूर्ण ह्या खोऱ्यामध्ये कामं झालेली आहेत.
आतीत आतीत एंड आहे. आतीत पासून निंबोडी. सालपे.
आणि एशियन पेंटचं जे म्हणणं आहे की आपला खंडाळा तालुका, आमची कारखाना इथे, आम्ही इथं पैसे कमवतो आणि आम्हाला प्रत्येक गावामध्ये जल ही व्यवस्था पण व्हायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने त्यांनी खरोखर त्यांच्या मॅनेजमेंटनी जो सगळा निर्णय घेतलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला त्याचं भागीदार म्हणून निवडलं, म्हणून मी एशियन पेंटचे पण मी आभार मानतो. विशेष करून आपण जेव्हा काम करता, कुठलंही काम करता, आता इथं पाणी आलं, पाणी आल्यानंतर काय मी बघतो काही काही ठिकाणी जिथं आपण दोन वर्षापूर्वी तीन वर्ष सगळीकडे लोक ऊस लावतात, त्यात पाणी कमी लागतं. गावामध्ये वॉटर सिक्युरिटी प्लॅनवरती आबासाहेब धायगुडे साहेब ह्याच्यावर काम करणं सरपंच साहेब गरज आहे. तुमच्याकडे पाणी किती आहे हे माहिती आहे, तुमच्याकडे प-, पाऊस किती पडतोय तुम्हाला माहिती आहे, पण त्या पावसाचा जास्तीत जास्त लोकांना कमीत कमी खर्चात कसा फायदा होईल, त्याच्यातून त्यांचं उत्पन्न कसं वाढेल म्हणून एक वॉटर बजेट तयार करणं की माझ्या गावामध्ये एक लक्ष लिटर पाणी पडतं उदाहरणा करतो आणि माझ्या गावामध्ये हजार एकर क्षेत्र आहे तर प्रत्येक एकरला किती पाणी, मग तसं तसं जर जमिनीवरती तुम्ही कराल तसंच तुम्ही लोकसंख्येवरती कराल, प्रत्येक माणसाला किती पाणी आणि तेवढं पाणी सगळ्याला कसं व्यवस्थितपणे डिस्ट्रीब्यूट केलं तर संपूर्ण गावाचा एकसारखा विकास होईल. माझ्या गावामध्ये आज सरकारी ह्याच्याप्रमाणे विहीर असेल तर कुठली विहीर असू दे, पाच फुटाखाली ती मालकी कोणाची असते तर सरकारची असते. आज माझ्या जागेमध्ये विहिरीमध्ये ते पाणी माझं झालं नाही, ते गावकीचंच पाणी आहे. का तर हे जे बंधारे झालेले आहेत, सरकारने केलेले बंधारे आहेत, त्यातलं गाळ काढायचं काम आम्ही केलेलं आहे. हे पाण्याचा हक्क कोणाचा, कारण ते पाणी कुठून आलं विहिरीमध्ये, तर जमिनीत काम केल्यामुळे जमिनीतले ॲक्विफायर्स, भूगर्भातील पाणीसाठा वाढतो, तो पाणीसाठा वाढल्यामुळे तुमच्या विहिरींना पाणी येतं. पण ते पाणी निंबोडीतल्या रहिवाशाचे मनापासून अभिनंदन करू शक इच्छितो. त्यांनी ज्या पद्धतीने नियोजन करून हे काम घडवून आणलेले एक दीड महिन्याच्या स्पॅनमध्ये हे खरोखर कौतुकास्पद आहे. आपण आपल्यासाठी स्वतः टाळ्या वाजवाय अशी माझी अपेक्षा आहे. बाळासाहेब कुठलंही काम करताना अनेक अडचणी असतात, गल्ली गल्लीतले भांडणं, भावकीची भांडणं, भिंतीच्या शेजारच्या घरातले माझं भांडण, समोरचं आणि माझं भांडण, हे सगळं जेव्हा तुम्ही हा तंटा बाजूला ठेवला आणि जेव्हा तुम्ही एकत्र आला, त्या एकत्र शक्तीची ताकद किती हे तुम्हाला तुमच्या धरणातून दिसतं. म्हणजे तुम्हाला ह्याच्यातून दुसरी गोष्ट काय, पाणी आलं ठीक आहे, ह्याच्यातून एक गोष्ट अजून तुम्हाला दुसरी कळते की आपल्या गावामध्ये जर काही एकी असेल, राजकारणाच्या काळात राजकारण इलेक्शन किती दिवस असतात वर्षातून, दहा दिवस, वीस दिवस, तेव्हा तुम्ही किती एकमेकाचे हेवे दावे करा, मला काही त्याच्याबद्दल आक्षेप नाही.
परंतु ते संपल्यानंतर झालं गेलं विसरून एकत्र येऊन जेव्हा तुम्ही काम करायला लागाल तेव्हाच नक्कीच गावाचा विकास होऊ शकतो.
भरपूर चालू आहे. अं, तुम्ही जर गेलात तर अं, आपलं वाघोशीला काम चालू आहे, आता भादेला काम चालू आहे, आपण कराडवाडीचं मागच्या वर्षी काम केलंय, अं, इथे सालपेमध्ये काम चालू आहे, निंबोडीचं पण आपल्या इथलं काम जे झालेलं आहे. अं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो जेव्हा अं, आम्ही कंपनी निधी देतो आणि सामाजिक संस्थेतर्फे करतो, सगळ्यात महत्त्वाचं असतं की अं, गावकऱ्यांचं सहकार्य, कारण त्याच्याशिवाय कुठलंच काम होत नाही. म्हणजे जर तुम्ही ज्या दिवशी म्हणता की हा प्रोजेक्ट तुमचा आहे, सगळ्यांचा आपला प्रोजेक्ट आहे, हे म्हणून जर केला तर तो प्रोजेक्ट सक्सेसफुल होतो. कारण प्रोजेक्टमध्ये भरपूर अडचणी असतात, जसं साहेबांनी सांगितलं किंवा माती उचलायची, कुठं ठेवायची, काय करायची, त्याच्या परवानगी आहे, बरेच कॉम्प्लिकेटेड विषय आहे. पण समजा गावाचं सहकार्य असेल, अं, ग्रामपंचायतीत सगळ्यांचं, अं, ग्रामपंचायतीचे सदस्य आहे, सरपंच यांचं सहकार्य असेल तर कुठलाही प्रोजेक्ट आम्हाला करायला काहीच अडचण होत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट असते की हा जो एरिया आहे आपला पूर्ण, सगळ्यांनाच माहिती की शेतीशिवाय पर्याय नाही आहे, शेती ही चांगली झाली पाहिजे आणि पाणी जर शेती करायचं म्हटलं तर.
अशाच आपल्या परिसरातील नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आमच्या खबर गावाकडची चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.